तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी धनगर समाज बांधवांनी एकोणतीस सप्टेंबर रोजी शेगाव तहसीलवर मोर्चा काढून तहसीलदारांमार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. सत्ताधारी व विरोधक असलेल्या राज्यकर्त्यांनी निवडणुकीवेळी धनगर समाजाला आरक्षण देण्याचे आश्वासन देऊन शब्द फिरवला आहे. त्यामुळे जालना येथे दीपक बोराडे यांचे आमरण उपोषण सुरू असून या उपोषणाला पाठिंबा देत धनगर समाज बांधवांनी तहसीलवर धडक देऊन आरक्षणाच्या अंमलबजावणीची मागणी केली. याप्रसंगी माजी प्रदेशाध्यक्ष श्रीराम पुंडे, धनगर समाज महासंघ जिल्हा उपाध्यक्ष अमर बोरसे, मल्हार सेना सरचिटणीस अनंता बोरसे, महान मनोहर पाचपोर, शहराध्यक्ष सुरेश फासे, तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर बोरसे, गजानन गुरव, रामदास वसतकार, नितीन घोंगे, विजय अडकणे यांच्यासह असंख्य समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता आनंद जवंजाळ, शेगाव.
पासून धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न शासनाकडे प्रलंबित आहे. निवडणुका आल्या की राज्यकर्ते धनगर समाजाला आरक्षण देण्याचे आमिष दाखवतात. या आमिषावर आमचा भोळाभाळा समाज मतदान करून त्यांना सत्तेवर बसवते, परंतु गेल्या अनेक वर्षापासून कुठल्याही राज्यकर्त्यांनी धनगर समाजाला न्याय दिला नाही, त्यांच्या हक्काच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही. त्यामुळे नुकतंच जालना येथे आमचे समाजबांधव बोराडे हे गेल्या तेरा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाच्या पाठिंब्यानुसार पाठिंबा देऊन आज आम्ही सर्व शेगाव तालुका व शहर विभागाचे धनगर समाज महासंघाचे पदाधिकारी व सदस्यांनी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेले आहे. या आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी अनुसूचित जमातीमध्ये करून तात्काळ लागू करण्यात यावी अशी मागणी आमची आहे. लवकरात लवकर ही मागणी पूर्ण करावी, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन यापुढे करण्यात येईल.